विद्यार्थ्यांमध्ये सेवाभाव रुजावा या हेतूनं शाळा महाविद्यालयांच्या वतीनं श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन केलं जातं. पन्हाळा तालुक्यातील आसुर्ले पोर्ले इथल्या एन.डी. चौगुले कला वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीनं शिंदेवाडी इथं श्रमसंस्कार शिबिराला सुरुवात झाली. या शिबिराला आमदार सदाभाऊ खोत यांच्या हस्ते प्रारंभ झाला. पन्हाळा तालुक्यातील आसुर्ले इथल्या एन.डी. चौगुले कला वाणिज्य महाविद्यालयाच्या वतीनं शिंदेवाडी इथं श्रमसंस्कार शिबिर घेण्यात आलं. शिबिराचं उद्घाटन आमदार सदाभाऊ खोत यांच्या हस्ते झालं. श्रमसंस्कार शिबिरामुळे विद्यार्थ्यांमध्ये व्यक्तिमत्व विकास होण्यास मदत होते. विकासाबरोबर सामाजिक बांधिलकी, सेवाभावी वृत्ती, श्रम आणि त्यागाची भावना निर्माण होते. त्यासाठी श्रमसंस्कार शिबिरांची गरज असल्याचं आमदार सदाभाऊ खोत यांनी सांगितलं. तर श्रमसंस्कार शिबिरामुळे विद्यार्थ्यांमध्ये असणाऱ्या क्षमता आणि त्रुटींचं आकलन शिक्षकांना होत असल्याचं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक एन.डी. चौगुले यांनी सांगितलं. यावेळी सरपंच नम्रता जगताप, कुंभी कासारी साखर कारखान्याचे माजी संचालक जे.डी. पाटील, शेतकरी संघाचे संचालक बाबासाहेब शिंदे, मच्छिंद्र जगताप, पोपट पाटील, अमर रणदिवे, मेघा वडाम, ए. घाटगे, एस.एस. पाटील, प्राचार्य आर.एस. पाटील, संचालिका शारदा लवटे, अनिता नलगे, सागर जगताप यांच्यासह ग्रामस्थ आणि विद्यार्थी उपस्थित होते.